Kolhapur जिल्ह्यातील कोरोनामुक्त होणाऱ्यांची संख्या दिवसेंदिवस वाढतीये, तर पॉझिटिव्ह रुग्णांची संख्या कमी होत असून मृत्यूची संख्याही कमी होतीये. त्यामुळे प्रशासनासह नागरिकांनाही दिलासा मिळतोय. गुरुवारी सायंकाळी सहा वाजल्यापासून आज सायंकाळी सहा वाजेपर्यंत Kolhapur जिल्ह्यात चौऱ्याऐंशी रुग्ण कोरोनाबाधित आढळले, तर दिवसभरात तब्बल सातशे अठ्ठावीस रुग्णांना डिस्चार्ज मिळालाय. दुसरीकडे सहा रुग्णांचा मृत्यू झालाय. जिल्ह्यातील सध्याची ॲक्टिव्ह रुग्णांची संख्या दोन हजार सातशे अठ्ठावन्न आहे. Kolhapur जिल्ह्यातील corona पॉझिटिव्ह रुग्णसंख्या कमी होत असून स्वॅब तपासणीची संख्याही कमी झाली आहे. गेल्या चोवीस तासात पाचशे सात संशयितांनी स्वॅब दिला होता, त्यातील चौऱ्याऐंशी जण पॉझिटिव्ह आलेत. त्यामुळे Kolhapur जिल्ह्यातील corona बाधितांची आजवरची एकूण संख्या सत्तेचाळीस हजार दोनशे अकरा झाली आहे. आज दिवसभरात सातशे अठ्ठावीस रुग्णांना डिस्चार्ज देण्यात आला. आज अखेर जिल्ह्यातील बेचाळीस हजार आठशे पासष्ट जणांनी कोरोनावर मात केली, तर आज सहा जणांचा मृत्यू झाला. त्यामुळे एकूण मृत्यूंची संख्या एक हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी झाली आहे. जिल्ह्यातील ॲक्टिव्ह रुग्णांची संख्याही आता कमी होत असून आजची ॲक्टिव्ह रुग्णसंख्या दोन हजार सातशे अठ्ठावन्न इतकी आहे. त्यामुळे डॉक्टर आणि आरोग्य कर्मचाऱ्यांवरील ताण कमी झालाय. देशभरातील corona पॉझिटिव्ह रुग्णांची संख्या आज त्रेसष्ट हजार तीनशे एकाहत्तर वाढली. त्यामुळे आज अखेर देशातील corona बाधित रुग्णांची संख्या त्र्याहत्तर लाख सत्तर हजार चारशे अडुसष्ट वर गेली आहे. तर कोरोनामुक्त झालेल्यांची संख्या चौसष्ट लाख त्रेपन्न हजार सातशे एकोणऐंशी इतकी आहे. आज दिवसभरात सत्तर हजार तीनशे अडतीस जण ठणठणीत बरे होऊन घरी गेलेत. आज अखेर देशभरातील एक लाख बारा हजार एकशे एकसष्ट जणांचा कोरोनामुळे मृत्यू झालाय. राज्यासह देशातील corona बाधितांची संख्या कमी होत असली तरी अजूनही कोरोनाचा धोका टळलेला नाही. युरोपमध्ये कोरोनाची दुसरी लाट आली असून भारतातही केरळमध्ये धोका वाढला आहे. त्यामुळे नागरिकांनी सतर्कता बाळगणं गरजेचं आहे. इचलकरंजी शहरात आज पुन्हा सहा जणांना कोरोनाची लागण झाल्याचं स्पष्ट झालं. त्यामध्ये गावभाग आणि घोडके नगरमधील प्रत्येकी दोन तर राजराजेश्वरी नगर, गणेश नगर इथल्या प्रत्येकी एकाचा समावेश आहे. इचलकरंजीतील corona रुग्णांची एकूण संख्या आता तीन हजार नऊशे सत्तेचाळीस असून मृतांची संख्या एकशे त्र्याण्णव आहे. आजवर तीन हजार सहाशे एकोणनव्वद जणांनी कोरोनावर मात केली असून केवळ पासष्ट जणांवर इचलकरंजीत उपचार सुरू आहेत. दरम्यान कोरोची इथं corona बाधितांची संख्या एकशे शहाऐंशी वर तर हुपरी इथं पाचशे चोवीस वर स्थिर आहे.